आज आम्हाला आहे ना shoot करायचा आहे. तर आता आम्ही ना मेकअपला स्टार्ट करतोय. मेकअप कम्प्लीट झालेला आहे. आता ऋषी सर सुद्धा तयार झालेले. सुंदर सुंदर फोटो क्लिक केले ना तिथे. आता ऋषी त्याचे स्वतःचे फोटो क्लिक करतोय. भारी दिसतोय रे तू आज. भारी पण दिसतोय, थोडा डल पण दिसतोय, पण तरी पण भारी दिसतोय.
व्हिडिओ काढ.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. वाजलेले सकाळचे 8. माझी अंघोळ झालेली आहे, आवरून पण झालेलं आहे. त्याचं कारण असं की आज आम्हाला आहे ना shoot करायचं आहे. त्यासाठीच मी साडी रेडी करून ठेवलेली आहे, ज्वेलरी सर्व रेडी करून ठेवलेली आहे. ही जी ज्वेलरी आहे ना, ही आमच्या वहिनी आहेत. वहिनी स्वतः हँडमेड बनवतात, इतकी सुंदर ज्वेलरी बनवतात ना. आणि मला फुल महाराष्ट्रीयन मराठी लुक क्रिएट करायचा आहे ना, पारिजातकाची ज्वेलरी म्हणतात त्याला, तर ती मी त्यांच्याकडून आणलेली आहे. साडी सुद्धा वैशालीताईकडून आणलेली आहे. सर्व घरच्या घरी मॅनेज केलेलं आहे आउटफिट. मेकअपसाठी ना अंजली येते. अंजली तीच जी नेल आर्टिस्ट आहे, ती मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. तर तीच आता थोड्या वेळात येणार आहे मेकअप करायसाठी. रात्रीला इतका वेळ जागी राहिले त्याच्यामुळे आज डोळे ना असे सुजलेले दिसते आणि आग पण खूप करताय. सीरम लावते फेसला, कारण की मेकअप करायचा आहे ना. मेकअपच्या आधी स्किन आहे ना एकदम प्रिपेअर पाहिजे, म्हणजे एकदम मॉइश्चराईज पाहिजे. पूर्ण जे पोर्स राहतात ना ते पूर्ण लॉक झालेले पाहिजे. सर्वात आधी ना मी सीरम अप्लाय करणार आहे फेसवर. फेस हायड्रेट राहण्यासाठी हायलुरोनिक ॲसिडचं सीरम लावणार आहे. तसं तर मी हे रोज अप्लाय करत असते, तरी पण आज स्पेशली. डोळे खूप जास्त काळे झालेले, असे पफी पफी पण झालेले, त्यासाठी मी I patches ठेवून देते. हे पण मी ऋषीचे टाकलेले. सिरियसली I patches ना इतकं छान फील होतं, एकदम थंड थंड. आणि जे पफी आईज असतात ना ते पण रेड्यूस होतात, छान दिसायला लागतात, असे फ्रेश दिसायला लागतात आईज डायरेक्ट. आता अंजली आलेली आहे आणि ती ना आता सर्व सेटअप लावते, मेकअपचं सर्व सामान इकडे लावते. किती पसारा आहे ना एवढ्याच्या मेकअपसाठी, किती पसारा आणावा लागतो.
I guess that ignorance is bliss. Take me back.
Finally आता मेकअप कम्प्लीट झालेला आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झालेला आहे मेकअप वगैरे. ऋषी कसा झाला आहे? तू तर बघितलं सुद्धा नाही.
छान झालाय.
बापरे, कसं आहेस तू?
वाव, छान.
सांग ना कसं आहे, कसं आला ना?
चांगला आलाय मेकअप, चांगला आलाय.
एकदम प्रॉपर मराठी लुक झालेला आहे.
आता मला आवरू देते का?
आवर आवर. ऋषी सर सुद्धा तयार झालेले आहे आणि ते ना आता रुमाल टाकताय गळ्यात.
लहानपणी नाही का मी शाळेत जायचो असं रेडिओ है ना, मम्मी मला तयार करून द्यायची, धोतर बितर घालून.
हा वारकरी मस्त. हा पण तयार झाला होता ना एकदा. हा शेतकरी झाला होता का वारकरी झाला होता?
भिकारी.
नाही, कृष्णा बनलो होतो.
नाही रे, तेव्हा नाही.
नाही रे, त्याला लक्षातच नाही राहत एवढं, त्याची मेमरी एवढी शार्प नाही.
फोटो पण त्याचे व्हाईट बनियनवर तयार झाला होता तू.
हा, शेतकरी बनलो होतो.
हा, मस्त.
मम्मी तो बुट्टा लावायचा आहे का? पण ते कसं लावू?
बुक्का ना.
बुक्का बुक्का बुट्टा
व्हाईट गंध आहे ना?
व्हाईट गंध नाही ना, ते कधी आणल्या होत्या, 2 वर्ष झाले त्याला, आणि आता कुठे गेला काय माहिती त्या.
तू ते डब्याने निघा.
जाऊ दे, कुंकू लावून घेतो सिम्पल, नाही तर अष्टगंध.
नाही, थांब.
ते टिक्काला भारी लावून देतात यार, ते तिथं मंदिराच्या तिथं तसा टिक्का लावलेला पाहिजे. आपल्या इथं पंढरपूरला लावून भेटल ना, तिथं असेल ना बाहेर कोणी.
हा तर तिकडं किती दूर येते.
नाही, शूटला जर आपण तिकडे गेलो तर म्हणते ना मी, मग जाता जाता लावून जायचं. ऋषी सर काल फिरायला गेले होते ना, तर ते तिकडून चिक्की पण घेऊन आलेले आहे लय मोठी.
अँड गाईस, तुम्ही बिबट्या बघितला का ब्लॉग मध्ये? बिबट्या आमच्या गाडीच्या समोर बिबट्या, एकदमच समोर लगे.
हा, किती भारी ना, तुम्हाला बिबट्या दिसला होता. तुम्हाला माहिती आहे आई, यांना बिबट्या दिसला होता माहिती तुम्हाला?
आम्ही इथं गाडीत आणि बिबट्या इथं समोर गाडीच्या.
दोन बिबटे दिसले होते भाऊ.
दोन. पण कुठे दिसला?
हा
ओझर गणपती जवळ. तिला पण
यार, आपण गेलो ते आपल्याला नाही दिसलं, त्यांना दिसलं.
मधल्या रस्त्याने दोन बिबट्या होते, दोन.
वाव,
माझी नजर, मला डोळ्यांनी किती क्लिअर दिसला असेल विचार कर.
किती छान ना. आता सर्व सामान घेतलेलं आहे, सर्व तयारी तर आम्ही घरून करून घेतलेली, तरी सुद्धा आम्ही एवढं सामान घेऊन चाललेलो आहे ना सोबत. मेकअपची बॅग आहे, इथं कॅमेरा बॅग आहे, खूप खूप सामान घेऊन जायचं आहे.
तर काही फायनली आता आम्ही निघालेलो आहे. आरुनी त्यांनी फोटोग्राफरला पण फोन करून ठेवलेला आहे आणि सोबत आहे ना विठू रुक्मिणीची मूर्ती पण घेतलेली बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करून. आरोहीचा असा गेटअप आहे बघा, तिने तो ऑलरेडी दाखवलेलाच आहे. आणि सोबत आहे ना आपल्या मेकअप आर्टिस्ट मॅडम अंजली.
ना शूट करायला जायचं होतं, पण तेवढ्यात आम्हाला CNGचा पंप दिसला, म्हणून ऋषी ना सर्वात आधी CNG भरून घेतोय. अंजलीला क्लासला जायचं होतं, सो त्यामुळे ती पण गेलेली आहे. आणि फोटोग्राफर भैयाचं आहे ना इतका लेट जमत नव्हतं, कारण की त्याला दुसरीकडे जायचं होतं, म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही आमचं आमचं शूट करणार आहे. शूटच्या लोकेशनवर जातच होतो, तेवढ्यात आम्हाला आहे ना इथे मागं विठ्ठलाची इतकी सुंदर मूर्ती दिसली आहे, पेट्रोल पंपच्या एकदम समोर मूर्ती आहे. आम्ही ना तिथे फोटोशूट करणार आहे थोडेफार. आहे ना चार्जिंग कॅमेरामॅन ही बहुत अच्छा दिख रहा है, चमक रहा है कॅमेरामॅन.
चमकते, नोटीस नाही करते बघ.
दादा आहे ना कॅमेरामध्ये फोटो काढतोय आता.
आता माझा फोटोशूट झालेला आहे, म्हणजे ऋषीन माझे ना तिथे इतके सुंदर सुंदर फोटो क्लिक केले. आता आहे ना हर्षद ऋषीचे फोटो क्लिक करतोय. इतकी सुंदर मूर्ती ना, असं बघतच राहू वाटते, इतकी सुंदर, एकदम भारी वाटते त्या मूर्तीला बघून. इतकी हवा सुटलेली आहे ना, पूर्ण केस उडताय, साडी उडते, सर्व इकडे तिकडे होऊन गेलेलं आहे. बस मेकअप थोडा वेळ आहे ना अजून अशाला असंच राहू. साईडला ऋषी सरांचा फोटोशूट चालू आहे. मला आवरायला 3 घंटे लागले आणि त्याला आवरायला 3 मिनिट लागले, तरी पण इतका भारी दिसतोय ना, एकदम मस्त प्रॉपर लुक आलेला आहे त्याचा. तो मस्त कुर्ता वगैरे वेअर केलेला आहे, तो रुमाल घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते एकदम परफेक्ट लुक दिसतोय. तो टिक्का लावायचा होता, पण टिक्का आहे ना आमच्या इथे भेटलाच नाही. आपल्या पंढरपूरच्या मंदिरात पण आम्ही बघितलं, पण तिथे पण ते नव्हते, कारण की तिथे ना खूप जोरात पाऊस चालू होता. आले फोटो?
आले फोटो नाही काढले फोटो, हे बघ.
हे वाव, कसला भारी घेतलाय. वाव. आम्ही शूटच्या लोकेशनवर आलेलो आहे. आले आले आम्हाला खूप जास्त भूक लागलेली, ऋषीला भूक लागलेली आहे, तरी पण ऋषीपेक्षा जास्त मी खाणार आहे.
आम्ही 2-3 दिवसापासून बाहेर होतो, नुसतं बिर्याणी भात बिर्याणी भात बिर्याणी भात. काल पण भात, आज पण सकाळी खिचडी, रात्री खिचडी, सगळं भात भात झाला. आता इथं रस्सा वडा ऑर्डर केलाय, आता तो खाणार आहे मी.
फायनली आता रस्सा वडा आलेला आहे. वाव, टेस्टी टेस्टी दिसतोय ना, किती भारी वास येतोय. मस्त. पहिलंच मीठ अरे मला कोण टाकतोय?
खा वाटतंय, खा वाटतंय तुला?
<laughs>
नको ना.
आम्ही ना व्हिडिओ शूट करण्यासाठी ना असं शेतात आलेलो आहे. दादा ते तिकडे आहे. मी गेलतो कारण की आम्ही ना काडी आणली होती एक, ती मेंढ्यांची, आता ती दिली मी तिकडं. आता चाललोय दादांकडं.
करताना आम्हाला शेळ्या दिसताय, घोडा पण दिसलेला आहे.
परशा आहे तो, परशा. काय नाव रे परशा?
त्याचं नाव परशा आहे, परशा.
मारणार मारणार नाही ना परशा?
मारत नाही ना?
परशाची आरची कुठे?
अच्छी नाही.
आरची नाही आहे.
तुला येतं घोडा चालवता? बापरे,
त्यांनी तिकडून आणला, लय दुरून आणला त्यांनी घोडा. तुझं ऐकतो वाटतं सगळं.
काय भारी ना. बस बर तू <laughs> घाबरशील तर आहे ना. भारी सनलाईट आहे ना, किती मस्त वातावरण आहे इकडचं. आपल्याला हे लोकेशनच माहिती नव्हतं, आज असंच फिरता फिरता कळालं हे लोकेशन. भारी आहे, भारी दिसतोय रे तू आज. भारी पण दिसतोय, थोडा डल पण दिसतोय, पण तरी पण भारी दिसतोय.
तू व्हिडिओ काढ.
<laughs> आम्ही आलोय घरी. घरी येऊन आम्हाला फक्त 15 मिनिट झालं आणि आम्ही सगळ्यांनी ड्रेस वगैरे चेंज केला. आता मला मेकअप पण रिमूव्ह करायचा आहे, पण तुम्ही बघू शकता मेकअप ना अजूनपर्यंत जशाचा तसा आहे, म्हणजे क्रीज लाईन सुद्धा आलेले नाही, एकदम जशाला तसं आहे. आता मी ड्रेस चेंज केलेला, ज्वेलरी काढलेली आहे, सगळे बँगल्स रिमूव्ह केलेले आहे. केसांचा जुडा जो आहे ना तो रिमूव्ह करायचा आहे, कारण की तो आहे ना मीन्स एकदम फिट्ट बसलेला होता ना, त्यामुळे माझं डोकं असं मला टेकवताच आलेलं नाही कुठं, त्याच्यामुळे ना अशी मान दुखून आलेली आहे. आता मेकअप किती परफेक्ट झालेला आहे एकदम, अजून सुद्धा क्रीज लाईन नाही आलेले. सकाळच्या 10 वाजता मेकअप केला होता आणि आता रात्रीचे 8 वाजलेले, तरी सुद्धा मेकअप जशाला तसं आहे. केस थोडेफार इकडे तिकडे झालेले आहे, कारण की बाहेर इतकी हवा होती, इतकी हवा होती, पूर्ण साडी इकडच्या तिकडे झाली तर ते केस कसे राहणार होते. आणि तिने ना जास्त स्प्रे वगैरे नव्हता मारलेला, म्हणजे हेअर डॅमेज होतात ना त्या स्प्रेने, सो स्प्रे वगैरे जास्त मारलेला नव्हता, त्यामुळे एकदम नॅचरल हेअरस्टाईल दिसत होती आणि एकदम सुंदर लुक झालेला होता आज. सर्व आवरायच्या पहिले ना जेवायला बसलेलं, कारण की इतकी भूक लागलेली आता. किती वेळचा आम्ही तिकडून निघालो का तेव्हापासून इतकी भूक लागलेली. तुम्ही बघितले शूटचा व्हिडिओ कसा आलाय?
मीच टाकला सगळ्याला.
भारी आलाय ना, एकदम मस्त दिसत. ती साडी एकदम प्रॉपर आला होता, त्याचा कलर लय भारी होता.
भारी वाटत होती.
ऋषी चाल ना, तुला भूक नाही लागली का?
मी तुझ्यासाठी थांबलो तू भामटे माझ्या पहिले बसली जेवायला.
मग बस ना मग, हे चाल ना हर्षद.
तो पण जागा पण होता.
मी केलं जेवण, आले आलेच.
केलं पण याचं जेवण झालं पण. चल मग, चल पटकन सगळ्यांसोबतच बसू, म्हणजे जेवण तर जातं. आता रात्रीचे 10:30 वाजलेले, इतका वेळ आहे ना आम्ही नुसत्या गप्पा मारल्या, नुसता गप्पा हाणत बसलो होतो. तर आता गप्पा संपलेला आहे. त्यानंतर मी माझा मेकअप वगैरे सर्व रिमूव्ह केला आणि आजचा मेकअप आहे ना मला खरंच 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 मनापासून रिमूव्ह करू वाटत नव्हता, कारण की तो असं वाटत होतं माझा रिअल फेस आहे. इतका परफेक्ट मेकअप होता ना, थोड्याशा पण क्रीज लाईन नव्हत्या किंवा मग असे पॅचेस सुद्धा आलेले नव्हते, इतका परफेक्ट कसा केला होता. मीन्स या आधी मेकअप झालेलाच नव्हता तसा कधी माझा, इतका सटल मेकअप होता ना, इतका सुंदर, म्हणजे इतका आवडला ना मला, मी सांगूच नाही शकत एवढा भारी मेकअप होता. नेल्स तर मला माहितीच होतं ते खूप सुंदर नेल्स करते, बट आज ते मेकअपचं पण कळालं की ती इतकं सुंदर मेकअप करते, इतका भारी बसला होता यार, एकदम परफेक्ट. जर तुम्हाला पण तुमच्या स्पेशल ओकेजनला किंवा मग स्पेशल कुठे फेस्टिवलला, लग्नासाठी वगैरे जर कोणाला मेकअप आर्टिस्ट हवी असेल तर तुम्ही तिच्यावर ट्रस्ट करू शकता. तर आता मला माझी स्किन केअर करायची आहे, जे आपलं थोडं खराब झालेलं आहे ना थोडंफार नीट करायचं आहे. मला माहिती मी 2 महिने झाले शुगर सोडलेली आहे आणि त्याचे मला इतके छान रिझल्ट भेटले ना, मला सर्वे बोलतात तुझी स्किन खूप छान झालेली आहे, पिंपल्स वगैरे पण नाही आता, डार्क पण नाही आहेत आणि तुझी स्किन फेअर पण झालेली आहेत बोलतात. सो मला इतकं भारी वाटतं ना, म्हणजे काहीतरी फायदा झाला, म्हणजे मी कोणती तरी सवय जी लावलेली आहे शुगर सोडायची ती चांगला इम्पॅक्ट पडतोय तिचा माझ्या स्किनवर. ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black.